आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची फेमस अशी पुरणपोळी. त्यासाठी मी चणा डाळ घेतली. ही एक ग्लास चणा डाळ आहे, अंदाजे पाव किलो. मी आता ही स्वच्छ धुवून घेते. मी आता ही स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू. पाणी टाकलं, आता त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं तेल. आता ही आपण शिजवून घेणार आहोत. डाळ शिजायला ठेवलेली आहे. आता मी लगेच दुसऱ्या कुकरमध्ये भात पण करून घेते. आता तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ टाकून हे पण कुकर लावून देते मी आता, म्हणजे डाळ आणि भात होऊन जाईल पटकन. आता आपण लगेच सारासाठी ना कांदा आणि खोबरं भाजून घेऊ. अगोदर मी कांदा भाजून घेते पूर्ण. थोडंसं तेल टाकून पूर्ण व्यवस्थित भाजून घेते. आपला हा कांदा आता भाजून झालेला आहे, तो मी काढून घेते. आता त्याच्यावर आपण थोडेसे धने टाकू. धने पण थोडं भाजून घेऊ. धने थोडे भाजून झाले, त्याच्यावरच खोबरं टाकते मी. खोबरं पण भाजून, आपलं हे खोबरं पण भाजून झालेले आहे, आता हे पण काढून घेते मी. आणि कांदा आणि खोबरं मी एकत्र मिक्सरमधून नाही काढणार आहे. खोबरं वेगळं काढल आणि कांदा आणि कोथिंबीर असं मिक्सरमधून काढून घेते. एकत्र बारीक नाही करत मी. आपलं आता कांदा खोबरं भाजून झालेले आहे. आता आपण पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथं याला ओढणी बांधून घेतली. आता पीठ आपण याला गाळून घेऊ. याला वस्त्रगाळ असं म्हणतात. असं पूर्ण गाळून घ्यायचं कापडाने. हे असं पीठ गाळून घेतलं ना, त्याच्यामुळं ना पोळ्या एकदम मऊ होतात, असे वातडे होत नाही. त्याच्यामुळं हे असं पीठ गाळून घ्यायचं. हे पहा, असा कोंडा निघतो वर, काढून घ्यायचा. आणि तुम्ही एकदा नक्की अशा ट्राय करून पहा, एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या होतात या असं पीठ गाळून घेतल्यावर. महाराष्ट्राची फेमस होळी स्पेशल अशी पुरणपोळी आपली. आता पूर्ण मी पीठ गाळून घेते लागतं तेवढं.
आता हे आपलं पीठ गाळून झालेलं आहे. मी कापड काढून घेते. आता हे आपण मळून घेऊ. कसं मळायचं ते पण सांगते मी. आता आपलं हे पीठ गाळून झालेलं आहे. आता आपण मळून घेऊ. परात घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि थोडी साखर. याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण वितळून घेऊ ही साखर आणि ते. आता आपली याच्यामध्ये साखर आणि मीठ ते पूर्ण विरघळलेले आहे. आता आपण याच्यामध्ये एक पळी तेल टाकू. तेल टाकून पण पूर्ण हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं पाणी ते.
आपल्या इकडं कसं उदाहरण 4 पडले.
आता आपण याच्यामध्ये पीठ मळून घेणार आहे.
आमची वारी आम्ही चौघाची दोन उचलले तर उरले किती?
असं तुम्ही करून पहा,
दोन. त्या दोन तक्रार द्यायच्या असेल, एखादा
पोळ्या खूप छान येतात त्याच्या, अशा मऊ. आणि ते वातड होतं ना, ते वातड होत नाही,
म्हणजे वार एकच द्यायचा.
मऊ लुसलुशीत होतात.
शुक्रवारला वार जर बनवून दिला तर तिकडे तक्रार व्हायची का? लोकांना माहिती आहे ना, बाहेरून येणाऱ्या पाच माल असं. मग काय केलं, सोमवार तिकडे जा आणि गुरुवार इकडे ठेवा, मग कारण आपल्या इकडे बाजार आहे ना.
पीठ असं आपल्याला एकदम मऊ असं मळायचं आहे, ते जास्त कडक नाही. असं एकदम पूर्ण मऊ मळून घ्यायचं याला. जास्त वेळ मळायचं पीठ हे. असं करून घ्यायचं याला अजून. जेवढं जास्त वेळ मळाल तेवढ्या मऊ पोळ्या येतात. असे आपल्या हाताची मेहनत. हे पहा, असे पूर्ण मळून झालेले आता. असं असं होऊ द्यायचं. आता याच्यावर आपण थोडं तेल टाकून घेऊ. तेल टाकून एकदा मळू आता याला व्यवस्थित अजून. आता हे आपलं पीठ मळून झालेले आहे. हे पहा, असं मळलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये ठेवून देऊ याला. थोडंसं तेल टाकते मध्ये, म्हणजे पीठ चिपकणार नाही याला. आणि वरतून पण थोडंसं टाकते तेल. हे आता झाकून ठेवते.
आता आपण डाळ शिजली का ते पाहू. हे पहा, आपली एकदम मऊ अशी डाळ शिजली. आता हे काढून घेऊ आपण. आता हे आपलं झालेलं आहे सारासाठी पाणी. आता आपण हे बारीक करून घेऊ. आपण एक ग्लास डाळ घेतली होती ना, मग एक ग्लास साखर हे मिक्स करून चाळणीतून गाळून घेऊ. आता मी हे असं करून घेते, बट याच्याने ना लवकर होतं. हे पहा, आपलं हे पुरण पूर्ण आता चाळणीतून गाळून झालेले आहे. मी आता हे गॅसवर शिजवून घेते. आता आपण हे घट्ट होईपर्यंत शिजून घेऊ गॅसवर. आणि थोडंसं याच्यामध्ये ना तेल टाकते मी इथं. तेल टाकते म्हणजे कसं कढईला चिपकणार नाही ते पुरण. आणि पूर्ण व्यवस्थित भाजून घेते आता, म्हणजे शिजून असं घट्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं. असा हा चमचा आहे ना आपला, असा सरळ उभा राहिला पाहिजे त्याच्यामध्ये, तोपर्यंत शिजवायचं आहे त्याला आपल्याला. हे आता पडतो असा, असा सरळ उभा राहिला पाहिजे. आता पुरण मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेले, आपण आता सार बनवून घेऊ. पुरण एक साईड शिजते तोपर्यंत. सारासाठी मी इथं 2 पळ्या तेल टाकलेले आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकू. ताजा कढीपत्ता नाही माझ्याकडं, वाळलेला होता तो थोडा भुगा करून टाकला मी. आणि अद्रक आणि लसूण खलबत्त्यात कुटून घेतलं जाडसर थोडं. आता हे फ्राय झालं का याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला हा आणि अर्धा चमचा हा गरम मसाला, थोडीशी हळद. हे अगोदर पूर्ण फ्राय करून घेते याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित फ्राय झालं का याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर, आपण कांदा भाजून घेतला होता ना, तो कांदा आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही, ती फ्राय करून घेऊ अगोदर.
कांदा भाजलेला होता त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला. तरी आता हे तेल सुटलंय पहा थोडं थोडं. आता याच्यामध्ये आपण खोबरं आणि धने भाजून घेतलं होतं ना ते टाकू. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक दीड मिनिट फ्राय करायचं हे, जास्त वेळ नाही, नाहीतर खोबऱ्याचा तो करपट वास येतो. हे फ्राय झालं, आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. ते साराचं पाणी. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. या साराला आता दुसरीकडे ठेवते मी, बारीक गॅसवर उकळू देते. आता ते पुरण घेऊ आपण इकडं. आता आपलं पुरण तयार आहे. त्याच्यामध्ये वेलची पावडर, थोडी साखर मिक्स करून वेलची बारीक करून घेतली मी, हे टाकते आणि थोडंसं जायफळ किसते. बस, हे मिक्स करून घेतलं का आता आपलं पुरण तयार. हे पहा असं घट्ट झालं थोडंसं. आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता याला मी थंड करायला बाजूला ठेवून देते. आता आपल्या या साराला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू. हे पहा सार आपला तयार. आता मी असा बनवते, तुम्ही कसा बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आता याला बाजूला ठेवून देते. कसा दिसतोय, एकदम तरीबाज दिसतोय ना. आता आपण भज्याचं पीठ भिजून घेऊ. त्यासाठी कांदा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि लसण मिक्सरमधून काढून घेतले मी. कोथिंबीर पण याच्यातच टाकली मी, चिरून टाकण्यापेक्षा. आता याच्यामध्ये ओवा, जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा सोडा. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात आपण बेसन पीठ टाकू, अंदाजे 1-1.5 वाटी.
आता हे पाणी टाकून मी कालवून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं पीठ भिजून तयार आहे भज्यांचं. याच्यामध्ये ना गरम केलेलं थोडंसं तेल टाकते मी, म्हणजे भजे खुसखुशीत होतात चांगले. आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण तळायला घेऊ. आता अगोदर आपण कुरडई तळून घेऊ. ही पहा आपली पांढरी शुभ्र कुरडई तळून तयार. कुरडई झाली. आता नागलीचं पापड मी हे घरीच तयार केलेले पापड कुरडई ते पहा, नागलीचे, तांदळाचे, उडदाचे. आता हे आपलं तांदळाचं पापड. आता हे उडदाचं पापड लगेच तळतं ते, पटकन काढून घ्यायचं. आता हे आपलं पूर्ण तळून तयार आहे. आपण आता भजे तळून घेऊ. असे भजे केले ना एकदम असे खुसखुशीत होतात. जास्त घट्ट नाही ठेवायचं पीठ पण आणि जास्त पातळ पण नाही. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेलाचं मोहन टाकायचं. मला ना ते चमच्याने टाकायला जमत नाही, मी हातानेच टाकते. असे आता तळून घ्यायचे व्यवस्थित. आता हे आपले भजे पण तयार झाले. हे पहा, आता आपले भजे करून झालेले, आपण आता लगेच दूध पण तयार करून घेऊ पुरणपोळीसोबत खायला. 2-3 वाट्यात दूध घेतलेले मी इथे. 1-1.5 चमचा साखर. साखर विरघळली का त्याच्यामध्ये थोडासा खवा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे. आता हे आपलं पुरणपोळीसोबत खायचं दूध तयार आहे. याच्यामध्ये ना वेलची पावडर पण टाकली मी, ती व्हिडिओत नाही आलं. आता हे बाजूला ठेवते. आता पोळ्या करू आपण पुरणपोळ्या. आता आपण पुरणपोळ्या करून घेऊ. त्यासाठी पोळपाटावर असं पीठ टाकायचं, त्याच्यावर एक कागद ठेवायचा असा, म्हणजे ना पोळी चिटकणार नाही आपली खाली आणि पटापट लाटता येईल. त्यासाठी मी असं करते. याच्यावर कागद ठेवला ना त्याच्यावर पण थोडं पीठ टाकायचं, नंतर कापड ठेवायचं, असं असं सरकल्या जाते सरसर. आता आपण हे पहा आपलं मळलेलं पीठ असं झालं आहे. याच्यातून मी पीठ काढून घेते. हे पहा, जेवढं पीठ तेवढंच पुरण घेते मी. आता याच्यामध्ये भरते. हे असं करून घ्यायची पारी याची, याच्यामध्ये पुरण ठेवायचं असं. पुरण असं दाबून मध्ये भरायचं आणि असं गोल करून घ्यायचं त्याला. फुटणार नाही, फाटणार नाही, काहीच नाही. वरती निघतं ना थोडं पीठ, ते काढून घ्यायचं बाजूला. आणि अशी केली ना एकदम मऊ लुसलुशीत पोळी होती. तो पिठाचा उंडा आपण कोरड्या पिठामध्ये बुडून घेतला आहे. आता हे असं करून घ्यायचं थोडं. आणि लाटून घेऊ आपण याला. आता ही लाटून घेऊ आपण. आपल्याला हे कागद आणि हे ठेवलं ना त्याच्यामुळं आपल्याला किती म्हणली तेवढी ही पातळ लाटता येते पोळी. तर ते सरकतं, पोळी सरकत नाही आपली असं कागद आणि कापड. आता ही पहा आपली गोल गरगरीत एकदम पोळी लाटून तयार आहे. आणि असं कोण कोण करतं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझी ही ट्रिक तुम्हाला आवडली का ते पण सांगा. हे पहा आता मी ही भाजून घेते. पहा म्हणली तेवढी पातळ करता येते आपल्याला. आणि चौबाजूनं पुरण गेलेले. पोळी भाजायला आता आपण तव्यावर तूप सोडू.
आणि पोळी टाकू. पोळी आपण उलटून घेऊ. दोन्ही बाजूने तूप लावून मस्त भाजून घेऊ. एकदम मऊ लुसलुशीत आपली टम फुगलेली पुरण पोळी तयार आहे. या बाजूने पण तूप लावते तिला. आपली पुरण पोळी तयार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.